ओ हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. हाय रोहिणी.
Morning guys.
तर भाई आता हा उज्जैनमध्ये रात्री आलो, म्हणजे मग काय झालं 3:30 वाजता. किती वाजलो आम्ही? 5 वाजलं. 3:30 वाजता इथं आलो रात्री आणि काय म्हणतो, हा उज्जैनला आलो. आता नाश्ता करतो, नाश्ता करतो आणि मग आता दर्शनाला बघता कसा काय विषय
खाली गेले.
गावात.
चल चालतच.
तर बघतो भाई इथं कसा काय विषय, नाश्ता बिष्टा करून घेतो. फ्रेश झालं मस्त की. भाई आता आल्या हॉटेलच्या बेसमेंटमध्ये, छान नाश्ता करला मस्त की. नाश्त्यामध्ये कांदा भाजी आणि बटाटा भाजी, इकडे गरम गरम चहा आणि मम्मी तिकडे वकोतन. नाश्ता करून घेतो, जाम भूक लागते भाई. काल रात्रीनी आलो अयोध्येला होतो उज्जैनला रात्री, म्हणजे त्या सेम रात्री 3 वाजता पोहोचलो, 3 3:30ला पोहोचलो आता उज्जैनला. आता आम्ही उज्जैनला पोहोचलो, फ्रेश ब्रेश झालो, इथं रूम घेतलेत, फ्रेश ब्रेश, चहा पिला, चहा पिला, नाश्ता केला, चाललो आता तिकडं दर्शनाला. काय विषय बघा, 5 वाजले आता सकाळचं, बघता काय विषय. तर यो ब्लॉग एंड करूया, कारण की पुढचा ब्लॉग चालू करायचा आहे. तर करूया कालच्या ब्लॉगला आज एंड. कसा वाटला कालचा हा ब्लॉग? आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड मॉर्निंग, तुम्ही झोपा, मी व्हिडिओ मी ब्लॉग बनवतो. आता चाललो महाकालच्या दर्शनला. आम्ही 3 रिक्षा रोडावर कचाकच सकाळच्या 5 वाजता जे धरल्या, एक होती लगेच दुसरी लगेच तिसरी, 3 रिक्षा धरल्या आमची, एक एक दोन आणि मागे एक 3, कचाकच 3 रिक्षा धरल्या आणि चाललो आता महाकालच्या दर्शनला. तर चला मस्त की दर्शन करू, कशी गर्दी बिर्दी बघू कशी आहे. चला गाईज. सो गाईज मंदिरात आलो आणि ते भस्म आरतीला मी येणार होतो, त्यासाठी लेट झालो. ते आरती जस्ट झाले, ज्या आरतीला त्या आरतीला लेट झालो होतो आम्ही. तर आले होतो मंदिरात, गर्दी दिसतो थोडी थोडी बाहेरच. सो गाईज मंदिराच्या आतमध्ये साईडला आलो आणि समोर आलेल्या बघू शकतो कसं कलाकार आहेत भाई. आणि गर्दी तर आहे, सकाळी 5 वाजले हायच्या गावात ती लाईन तिथून चालू आले. ती लाईन बाबा, लाईन तिथून चालू आली, लाईन बघ आईच्या गावात.
सगळे दर्शन घेतात गाईज. हा गाईज, पहिला पहिला लाईन लागू द्या. गाई गाई, इथपर्यंत ठीक होतं लाईनीचा. ती बघा, लोकांना झोपा आहेत की ना और सकाळी झाल्या. जाम बेकार, जाम बेकार. मी येणार म्हणून कार्पेट चाल बाई, कार्पेट भाई. लाईन बघा आईच्या गावात गर्दी आली. बापरे, आता का आलं दर्शन आता. गाईज, फुल गर्दी, फुल गर्दी. सो काय इथं पण दर्शन जरा भारीच झाला. लाईन जरा आहे, पण आम्ही ज्या लेफ्ट साईडची लाईन चाललो ना, तिथं नो गर्दी. ती दुसरी लाईन आहे ना, ती क्लोज. आम्ही जरा आमचं दर्शन केला, कारण की त्या लाईनला जाम गर्दी होती, आम्ही लाईन चेंज केली. माझ्याबरोबर आई आणि बाबा, बाकी सगळे गायब झाले. म्हणजे आहेत लाईनला, पण माझ्याबरोबर दोघं आहेत आता. मी त्यांना दोघांना घेऊन फिरतो, बाकी सगळी गायब झाली. जापत जापत काय महाकालच्या मंदिरातून बाहेर निघलो आणि आता इथं आलो भारत माता मंदिरामध्ये. तर जागा तिथं खूप शांत आहे, शांत शांत आहे. तर आतमध्ये येतो आणि पाय पडतो. काय जसं एंटर होतं तसं आपले काय दिसतं बघू त्याचं. हा इच्छा गावात कुठे कुठे शिवमंदिर सगळं दिसतं बघा. बाय the हा पूर्ण भारताचा नकाशा आहे.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, 12 मंदिर आहेत ना टोटल?
12 ज्योतिर्लिंग.
हा, आता आतमध्ये जाऊन बघतो आतमध्ये काय विषय आहे. नमस्कार वाघ
भारत माता
की जय. काय आता इथं आल्या कालिका माताच्या मंदिरमध्ये.
दोनच छोटी रुको बाई.
थांबा जरा, काही दिसणार पुढे जाऊ द्या. काय आता इथं आल्या काल भैरवला आणि ओटी घेतले.
लड्डू 50 रुपये, 50 रुपये भैया, लड्डू 50 रुपये, 50 रुपये.
थोडासा देवाला जरा ओटी घेतले. तर आल्या होता काल भैरवलाच. बघू इथं कसं दर्शन. लाईन आहे थोडीशी, तेवढी नाही, एकदम चालती धावती आहे. पुढं बघू कसं काय जातं.
वाटतं बाहेर
दर्शन झालं आतमध्ये, आता मस्त झाला. गर्दी होती, अर्धा पाऊण तास गेला, पण मस्त दर्शन झाला. कसा दर्शन झाला? दर्शन कसं आला?
दर्शन भारी आला.
एकदम एकदम फर्स्ट क्लास.
दारू पिलीस का?
दारू बिरी पिली का ना तुम्ही?
हो पहिली दोन गोट मारलं. आपली पब्लिक कुठे अजून लाईनला आहे मागं तिकडं पायऱ्यांवर आहे.
अर्धी तिकडून गेली, अर्धी पाहिलं नव्हत.
तर काही आता इकडं दर्शन झाले.
आपल्या रिक्षा जाऊ चला.
चला काय खावसालाच आपण तिकडं.
हा, चला
भाई भूक लागले, भूक लागले
इकडून जा.
तिकडे खाल्लं मी ना.
म्हणजे खावसाला. गाईज आता इथं आलो मंगलनाथ मंदिरावर. थोडीशी अगेन ओटी घेतली. बघू इथं बाई गर्दी नाही, एकदम शांती पीस आहे बघा, पीस. इकडे चपला काढतो आणि बघतो आतमध्ये कसा काय आहे. आता आलो इकडं मंगलनाथ भगवान थांबा एक मिनिट. आणि आपले पोरा आहेत पलासपेचा, पलासपेचा खूप सारी आपल्या इकडचंच आहे, कर्जतचा. सो गाईज मगाशी आलो, सगळा करून जो होता तेवढा सगळा केला, जेवढा आम्हाला माहिती होता. अजून काय असेल तर माहीत ना. आणि वा पाय गेल्यावर सांगा, गेल्यावर सांग, गेल्यावर. तर सगळा बघला होता त्या. आणि आता निंगाची गोली घेतो. बॅग आहे का ठेवतो. बॅग म्हणजे हीच एक बॅग आहे आणि दोन पिशवी आहेत. बघू, डोका दुखतो जाम.